ये जो दूसरे पार्टियां हैं, जो फिरका परस्त ताकतों से जुड़े हुए, जैसे आर एस एस हो, बजरंग दल हो, ये राष्ट्रवादी हो, ये राष्ट्रवादी, बी जे पी और शिवसेना शिंदे गट, ये सब एक है। ये फिरका परस्त ताकतें हैं पूरी, जो अपना एक एजेंडा लेके चलते हैं। लेकिन कांग्रेस पार्टी सेकुलर पार्टी है और ये सेकुलर पार्टी होने की वजह से और इनके जिम्मेदारान उन्होंने कहा कि मेरे को कि आप हाफिज साहब हिम्मत करिए, इसलिए मैंने इन पार्टी का, तमाम पार्टी के जिम्मेदारों का शुक्र अदा करता हूँ।
अ, राजाराम कांबळे सर, तुम्हाला यावेळेस उमेदवारी मिळालेली आहे. गेल्या वेळेस तुम्ही अपक्ष उमेदवारी लढला होता, याबद्दल काय सांगाल?
मी मला गेल्या वेळेला मा- माझी उमेदवारी कट केली होते. काँग्रेस पक्षानं मला उमेदवारी दिली होती, पण माझी उमेदवारी ऐन वेळेला कट केल्यामुळं मी अपक्ष राहून मी काँग्रेस पक्षाची सेवा केलेली आहे. त्यावेळेला नगराध्यक्ष काँग्रेस पक्षाचे श्री मसनाजी अ, मोगलाजी शिरशेटवार यांनी निवडून आले होते. मी पक्षासाठी मेहनत केलेले दहा वर्षापासून त्यांच्या सोबतच आहे. पक्षनिष्ठेचं अ, म- माझी सेवा बघून, मी गरीब कॅन्डिडेट असल्यामुळं मला माझ्या स्वभावाला बघून, माझ्या माझ्या कॅरेक्टरला बघून मी समाजसेवेसाठी अतोनात मेहनत करतो, हे सगळं पक्षश्रेष्ठीला माहीत असल्यामुळं पक्षाने माझी आज किंमत करून मला उमेदवारी बहाल केली. त्याबद्दल मी काँग्रेस पक्षाचं व येथील वरिष्ठ सर्व नेत्याचं, काँग्रेस पक्षाचा यांचा सर्वांचा मी आभारी आहे, ऋणी आहे.